नमस्कार मित्रांनो, चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांना माहितच आहे की आपण या सिरीजमध्ये काय पाहत आहोत. यामध्ये आपण झालेले आतापर्यंत झालेले नगर परिषदचे पेपर पाहत आहोत. तर आतापर्यंत आपण दोन नगर परिषद टॅक्स असिस्टंटचे झालेले पेपर पाहिले आहेत. हा आजचा आपला तिसरा नगर परिषदचा पेपर असणार आहे. तर नगर परिषदचा हे कधी झालेले पेपर होते तर पंचवीस तारखेला झालेले आपण पहिल्या दोन शिफ्टचे पेपर पाहिले. तर या पेपर च्या ह्याच्यात आपण काय पाहत आहोत तर आपण Gk चे पंधरा क्वेश्चन जे आलेले आहेत तर ते आपण या याच्यामध्ये डिस्कस करत आहोत. ते पंधरा क्वेश्चन कोणते होते, तर हे प्रश्न का करायचे आहेत, तर हे प्रश्न करायचे आहेत कारण की आता सध्या सर्व एक्झाम्स टी सी एस आणि I B P S घेत आहेत. तर ते कशा पॅटर्न क्वेश्चन घेत आहेत व ते क्वेश्चन रिपीट सुद्धा करतात. प्रत्येक एक्झामसाठी वेगळे प्रश्न काय आणू शकत नाहीत ते दरवेळेस. आणि त्यामुळं जर तुम्ही प्रिव्हियस एक्झाममध्ये झालेले पेपरचा पॅटर्न, पेपरचे क्वेश्चन जर पाहिले तर तुम्हाला एक असं समजून जातं की इथून पुढे काय विचारतील व आपल्याला कसा अभ्यास केला पाहिजे, कोणते क्वेश्चन काय विचारू शकतात, हे सगळं प्रिव्हियस इयर क्वेश्चन केल्याशिवाय समजत नाही. आणि प्रिव्हियस इयरवर जेवढी तुमची पकड असेल तेवढं तुम्ही एक्झाममध्ये चांगलं करू शकता. फक्त करंट अफेअर्स जे आहे ते चेंज होत राहतं, बाकी मग मग ते प्रिव्हियस इयर जसा पॅटर्न होता त्याच टाईपमध्ये क्वेश्चन घेतात. थोडंसं चेंज होऊ शकतं, पण प्रिव्हियस इयर जर तुमचं चांगलं असेल तर ज्या सर्व क्वेश्चन नाही पण काही रिपीट क्वेश्चन परत परत रिपीट होतात, त्यामुळं प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणं फार महत्त्वाचं असतं. तर चला तर जास्त नाही वेळ वाया घालता आपण आजच्या सेशनला सुरुवात करूया. आणि आज आपण पाहणार आहोत ते नगर परिषदचे तिसऱ्या शिफ्टचे क्वेश्चन. तर सुरू करण्याच्या पहिलं जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर हे पहा, नगर परिषद पंचवीस दहा दोन हजार तेवीस ला जे टॅक्स असिस्टंटचा पेपर झाला तर त्याचे आपण पहिल्या दोन शिफ्टचे Gk चे प्रश्न पाहिलेत. आता हे तिसऱ्या शिफ्टचे Gk चे पंधरा क्वेश्चन आज आपण डिस्कस करणार आहोत. तर हे पहा, पहिला प्रश्न, एक प्रश्न पहिला, एक एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पॅराग्वेच्या अध्यक्षीय निवडणुकीत खालीलपैकी कोण विजयी झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सेंटियागो पेना हे या हे ऑप्शन नंबर एक हे या निवडणुकीमध्ये विजयी झाले आहेत. तर यांनी मार्गिओ अब्डो हे पहिले जे अध्यक्ष होते तर त्यांच्या जागी आता सेंटियागो पेना यांची निवड झालेली आहे. तर दोन एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये हे निवडणूक झाल्या होत्या पॅराग्वेच्या. क्वेश्चन क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणता महाराष्ट्राचा सर्वात पूर्वेकडील प्रदेश आहे जो पूर्वी, मध्य आणि हे वनाड नाही वराड आहे, वराड बेरार प्रांताचा भाग होता? तर ऑप्शन क्रमांक एक विदर्भ हा विदर्भ जो आहे तो वराड बेरार प्रांताचा भाग होता. सर्वात पूर्वेकडील हा महाराष्ट्राचा जो नकाशा आहे तर अशा प्रकारात आहे. तर ते हा जो पूर्वेकडील भाग आहे हा विदर्भ येतो, हा नागपूर प्रशासकीय विभाग आहे, हा विदर्भ मध्ये येतो. ह्या साईडला कोकण येतो. हे आपण आपल्या geography च्या जे चालू आहे त्यामध्ये आपण पाहणारच आहोत नंतर. आता सध्या आपण भारताचं चालू आहे त्यात, तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले व्हिडिओज पाहत राहा. तर याचं उत्तर आहे विदर्भ. क्वेश्चन तिसरा, महाराष्ट्राच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पानुसार वीस हजार ग्रामपंचायतीमध्ये खालीलपैकी कोणते प्रकल्प उभारले जाणार आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सौर ऊर्जा प्रकल्प. तर वीस हजार ग्रामपंचायतीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उभारले जाणार आहेत. क्वेश्चन चौथा, आझादी का अमृत महोत्सवानिमित्त अकरा एप्रिल ते सतरा एप्रिल दोन हजार बावीस या कालावधीत आयोजित शाश्वत विकास उद्दिष्टांच्या स्थानिकीकरणावरील राष्ट्रीय परिषदेची विषयवस्तू थीम काय होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंचायतो के नवनिर्माण का संकल्पोत्सव. तर ही थीम होती आझादी का अमृत महोत्सव याची स्थानिकीकरणावरील राष्ट्रीय परिषदेची विशेष ही थीम पंचायतों के नवनिर्माण का संकल्पोत्सव ही होती. क्वेश्चन पाचवा, विल्यम कॅरी या ख्रिश्चन मिशनरीने पहिला मराठी शब्दकोश कोणत्या लिपीत प्रकाशित केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. तर विल्यम कॅरीने देवनागरी लिपी या लिपीमध्ये त्याने पहिला मराठी शब्दकोश प्रकाशित केला होता. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विकेंद्रीकरण आणि स्थानिक प्रशासन चालू असलेल्या प्रक्रियेवर लक्ष ठेवते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पंचायत राज.
तर पंचायत राज हे जे राज्यामध्ये विकेंद्रीकरण आणि स्थानिक प्रशासन चालू असतं त्या प्रक्रियेवर लक्ष ठेवून असतं. खालीलपैकी कोणत्या तरतुदीनुसार नोंदणी केलेले वनक्षेत्र रेकॉर्डेड फॉरेस्ट एरिया तयार करण्यात आलेले आहे? तर याचा आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस. तर एकोणीसशे सत्तावीसचा जो वन अधिनियम होता तर त्याच्यामध्ये तरतुदीनुसार फॉरेस्ट एरिया तयार करण्यात आलेले होते. क्वेश्चन क्रमांक आठवा, लाल ए क्यू I रंगासाठी हवा गुणवत्ता निर्देशकांचे मूल्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकशे एकावन्न ते दोनशे. ए क्यू I म्हणजे air quality index, air quality index म्हणजेच ए क्यू I. तर हे जे ए क्यू I दिलेलं आहे हे एअर क्वालिटी इंडेक्स आहे. तर त्याच्यामध्ये लाल रंगासाठी हवा गुणवत्ता निर्देशकांचे मूल्य एकशे एकावन्न ते दोनशे हे आहे. क्वेश्चन क्रमांक नववा, पंतप्रधान खालीलपैकी कोणाची राज्यसभेची नेता म्हणून नियुक्ती करतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राज्यसभेचे सदस्य असलेले सर्वात ज्येष्ठ मंत्री. तर सर्वात ज्येष्ठ मंत्री जे आहेत राज्यसभेचे सदस्य असलेले, तर त्यांची पंतप्रधान राज्यसभेचा नेता म्हणून नियुक्ती करतो. लोकसभेचे नाही, राज्यसभेचे विधानसभेतील नाही, राज्यसभेचे सभापती नाही. ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्राचे आर्थिक सर्वेक्षण अहवाल दोन हजार एकवीस बावीस नुसार महाराष्ट्र राज्याने पर्यटन उद्योगाला चालना देण्यासाठी मार्च दोन हजार एकवीस मध्ये आणि ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये साहसी पर्यटन धोरण जाहीर केले. तर प्रवर्तन धोरण, प्रजनन धोरण, केरेवन धोरण. तर ऑप्शन क्रमांक तीन, केरेवन धोरण, कार्बन पॉलिसी हे जे धोरण आहे ते ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये साहसी पर्यटन धोरण जाहीर केले आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार अकरा मध्ये खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांचे बाललिंग गुणोत्तर सर्वात कमी होते? तर इथे सर्वात कमी विचारलेले आहे, तर सर्वात कमी हे बीड जिल्ह्याचे बाल गुणोत्तर कमी होते आणि सर्वात जास्त जे बाल लिंग गुणोत्तर होते ते पालघरचे होते. तर पालघरचे नऊशे सदुसष्ट होते आणि बीडचे जे आहे ते आठशे सात आहे. बाल लिंग गुणोत्तर हे बीडचं आठशे सात आहे, हे सर्वात कमी आहे. आणि जे सर्वात जास्त पालघरचे आहे.
सर्वात जास्त पालघरचे आहे आणि सर्वात कमी बीड जिल्ह्याचे आहे बाललिंग गुणोत्तर. क्वेश्चन क्रमांक अकरावा, I I T गुवाहाटीच्या संशोधकांनी शाश्वत ग्रीन हायड्रोजन इंधन तयार करण्यासाठी कोणता उत्प्रेरक विकसित केला आहे? तर याचं उत्तर आहे हा ऑप्शन क्रमांक दोन, पिन्सर उत्प्रेरक. पिन्सर उत्प्रेरक जे आहे ते I I T गुवाहाटीच्या संशोधकांनी शाश्वत ग्रीन हायड्रोजन इंधन तयार करण्यासाठी विकसित केलं आहे. क्वेश्चन तेरावा, तर क्वेश्चन तेरावा आहे, भारताचे रजिस्ट्रार जनरल आर जी आयच्या नमुना नोंदणी प्रणाली एस आर एस बुलेटिन नुसार दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राचा बाल मृत्यू दर किती होता? तर याचं उत्तर आहे सतरा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. तर बाल मृत्यू दर हा सतरा होता. क्वेश्चन क्रमांक चौदा, पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झालेल्या काही विशिष्ट व्यक्तींचे नागरिकत्वाचे अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात समाविष्ट आहेत? तर भाग दोन याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर भाग दोन मध्ये सिटिझनशिप म्हणजेच नागरिक नागरिकत्व, तर याबद्दल आर्टिकल आहेत. तर याच्यामध्ये आर्टिकल जे आहेत पाच ते अकरा हे जे या पार्ट दोन मध्ये आहेत. पार्ट एक मध्ये जे आहेत ते एक ते चार पर्यंत आहेत. तर पार्ट एक हा संघ आणि राज्यक्षेत्र याच्याबद्दल पार्ट एक मध्ये माहिती आहे. भाग दोन मध्ये नागरिकत्व बद्दल माहिती आहे, ते पाच ते अकरा मध्ये आहे. भाग तीन मध्ये जे दिलेलं आहे ते आपल्याला मौलिक अधिकार दिलेले आहेत आणि मौलिक मौलिक अधिकार हे आर्टिकल बारा ते पस्तीस या आर्टिकल मध्ये मौलिक अधिकार आहेत. आणि भाग चार मध्ये डी पी एस पी म्हणजे राज्य नीती निर्देशक सिद्धांत हे जे भाग चार मध्ये दिलेले आहेत आणि ते जे आर्टिकल दिलेले आहेत ते आर्टिकल छत्तीस ते एकावन्न मध्ये दिलेले आहेत. छत्तीस ते एकावन्न दिले आहे. इथे आपल्याला नागरिकत्वाबद्दल विचारले आहे म्हणून ते भाग दोन मध्ये असणार आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, बाराव्या शतकापासून चौदाव्या शतकापर्यंत महाराष्ट्रावर कोणत्या राजघराण्याने राज्य केले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सेऊन राजघराण्याने बाराव्या ते चौदाव्या शतकापर्यंत महाराष्ट्रावर राज्य केलेलं आहे. तर ते त्यांचा काळ जो आहे तो अकराशे सत्याऐंशी ते तेराशे सतरा हा त्यांचा कालखंड आहे सेऊन घराण्याचा, तेराशे सतरा. तर सेऊन घराणे म्हणजे यादव, जे देवगिरीचे यादव होते त्यांना सेऊन राजघराणे असं म्हणतात. तुगलक हे सेऊन राजघराण्याच्या नंतर आलेले होते, नंतर बहमानी, नंतर फारुखी हे जे राजघराणे आहेत. तर याचं उत्तर आहे सेऊन राजघराणे जे बाराव्या शतकापासून चौदाव्या शतकापर्यंत महाराष्ट्रावर राज्य केले. अकराशे सत्याऐंशी ते तेराशे सतरा हा सेऊन राजघराण्यांचा कालखंड होता. तर हे होते आजचे पंधरा Gk चे नगर परिषदमध्ये आलेले प्रश्न. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा व्हिडिओ इथे संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.